जुन्नर तालुक्यातील आपटाळे बीचमधील पर्यावरणाचे रक्षण व संवर्धनासाठी कलमी फळझाडे लागवड उपक्रम संपन्न झाला. आपटाळे, इंगळून, उच्छिल व तांबे या चार केंद्रातील पुणे जिल्हा परिषद अंतर्गत एकूण 34 शाळांच्या शालेय परिसरामध्ये विविध फळझाडांच्या कलमी रोपांची लागवड करण्यात आली. यामध्ये कलमी आंबा 53, फणस 12, पेरू 32, चिक्कू 9, जांभूळ 30, सफरचंद 2, रामफळ 6, चित्रपट 23, आवळा 13, केळी 5, नारळ 13 व इतर फळझाडे 35 अशी एकूण 218 कलमी फळझाडांची शालेय परिसरामध्ये लागवड करण्यात आली. यासाठी आपटाळे बीटच्या मार्गदर्शिका तथा शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी श्रेणी 2 संचिता मल्हारी अभंग मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रम राबविण्यात आला. बीटमधील सर्व शाळांनी उत्स्फूर्तपणे आपापल्या शालेय परिसरामध्ये विविध कलमी फळझाडांची लागवड केली. यापैकी आपटाळे, सुराळे, घोगरेवाडी, इंगळून, सुकाळवेढे, दुर्गावाडी इत्यादी ठिकाणी विस्तार अधिकारी संचित अभंग यांनी स्वतः उपस्थित राहून तेथील मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांच्यासोबत वृक्षारोपण केले. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज 24 तास, आपटाळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.